तर रामराम मित्रांनो, आता आपण चाललो तुम्हाला वरुडले. आता वरुडले चाललो आपण छावा चित्रपट दाखवायसाठी. मग रात्रीच्या टाइमला आपण पोचलो आपल्या नाथनगरीत नाही म्हटलं. तुम्ही झाले लाईट कोणाची लाईट कोणाची लप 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 करू लागली. मला तर वाटते त्यातनं काहीतरी लूज कॉन्ट्रॅक्ट असेल. लगेच आपण तिथून टर्न मारला मग वरुडसाठी आणि तिथून डायरेक्ट पोचलो म्हणलं आपण वरुडात नाही. मग गावचे सरपंच आहे म्हटलं आपले वाटच पाहून देतं त्याला वाटत येतात का नाही बा माणसं हे का देते चाट. तर भाऊ आतापर्यंत आपण कोणाला चाट दिली नाही, देणार नाही म्हटलं, कधी होऊ शकत नाही. आपण जर मंडपात गेलो भाऊ तशी आपल्या छत्रपती मस्त फ्रेम ठेवली होती म्हणलं तिथं आपल्या छत्रपतीला फोकस करून घेतलं आणि बाकीच्या मंडळीला फोकस करून घेतलं. मग आपण आपण सामान दिलं आपल्या तिथे ठेवून सरपंच काका म्हणजे चला आता जेवण करून घेऊन आपण. जेवण करायसाठी आलो मग त्याच्या घरी आपण जेवण करायसाठी म्हटलं भरपूर पाहुणे येतात म्हटलं. जसं काय म्हटलं रसाडीचा कार्यक्रम होत होता. मी आता मनातल्या मनात म्हटलं बरं योगा योगाला गड्या आज आपला, कारण भाऊ या सीझन मधला पहिलाच टाइम होता ना मला रस प्यायचा. मग काय फुकटाचा बम दाबला आपण आणि चार पाच डोने रस पिला म्हटलं. एवढं टाईट जेवण केलं म्हटलं. जेवण केलं डायलॉग आलो आपण मंडपात नाही. मग ते म्हटलं नेमकं मंडळ जमणं चालू होतं म्हटलं पिक्चर पाहायसाठी. हे लहान लेकरं एवढे डेंजर होते म्हटलं, जरा सुचत नाही त्याच्यात माणसाले. ही मोये मोये जोडी तर लय डेंजर होती बा. आपण तिकडे त्याला होता पिक्चर चालू करून आलो होता आपला बजरंगबलीच्या मंदिरात नाही. मग इथं मोबाईल चार्जिंग लावला आणि ब्लॉग रेकॉर्ड केला होता इथं. आता काय करता, रेकॉर्डिंगला बी टाइम नाही भेटू राहिला. आता काही काही मित्र मध्ये तुम्ही रोज टाकायचा म्हणते ब्लॉगमध्ये. आता मी तर शंभर टक्के टाकण्याचा प्रयत्नच करतो असतो रोज.
जिंदगी बदल जाएगी और धर्म भी बदलना नहीं पड़ेगा.
अशा प्रकारे मग आपला छावा चित्रपट संपला, आपले सगळे भाई भक्त घराकडे गेले. मग मग आपण आपला पसरा गुंडाळला निघालो होतो घराकडे. तर तोपर्यंत तुम्ही लाईक आणि फॉलो करायला विसरू नका म्हटलं. तर घरी येत असताना म्हटलं आमच्या समोरच म्हणलं या ट्रकचा टायर फुटला तर मग धाडकन जोरात नाही. हे ब्लॉग आहे म्हणलं आपला सोमवारचा. तर आता आपला डेली ब्लॉग येते म्हटलं, त्यासाठी तुम्ही फॉलो करून ठेवा. आता तुम्ही म्हटलं एक फॉलो केला म्हणजे माझ्यासाठी लाख झालेत ते.